गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नायगावमध्ये पोलीस संरक्षणात अवैध धंद्यांचा अड्डा, पोलीस आयुक्तांवर संशयाची सुई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दखल घेतील का? नमस्कार, मी सुमित्रा डोळस, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील नायगाव पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथे मुंबई अहमदाबाद महामार्गावरील लोखंडी ब्रिज आणि इंडियन पेट्रोल पंप यांच्या दरम्यान असलेल्या निर्मनुष्य जागेत अवैध धंद्यांचा अड्डा खुलेआम सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. हे धंदे कोणत्याही भीतीशिवाय अगदी रात्रभर चालतात. रात्री 9 वाजल्यापासून पहाटेपर्यंत येथे मोठ्या प्रमाणात घातक रसायनांची चोरटी वाहतूक, चोरीस गेलेल्या कंटेनरचे विघटन आणि किमती धातूंचा काळाबाजार केला जातो. हे सर्व पोलीस यंत्रणेच्या मूकसहमतीने सुरू असल्याचा आरोप करण्यात येत आहे. निर्मनुष्य जागा, पोलीस संरक्षण आणि रात्र काळजीमुक्त. उल्लेखित परिसरात एक नाला, अंधार आणि आसपास कोणतीही मानवी वस्ती नसल्याने ही जागा माफियांसाठी सुरक्षित अड्डा ठरलेली आहे. या ठिकाणी आयसो टँकर, कंटेनर, ट्रक अशा जड वाहनांद्वारे अवैध रसायनांची वाहतूक केली जाते. ही वाहतूक वाहन चालकांच्या आर्थिक संगनमताने होते. स्फोटक आणि धोकादायक रसायने, काळा ऑइल, पेट्रोल, डिझेल, फर्नास तसेच तांबे, लोखंड, निकेल, पितळ, जस्त, ॲल्युमिनियम यांसारख्या धातूंची चोरटी विक्री रोज केली जाते. मुख्य आरोपींच्या टोळीचा तपशील. या धंद्यामागे एक सुसंघटित गुन्हेगारी टोळी कार्यरत असल्याची माहिती उघड झालेली आहे. या टोळीमध्ये पुढील आरोपींचा समावेश आहे. अफरोज खान, राहणारा मुंब्रा, ठाणे. गुड्डू उर्फ मुस्तकीम, राहणारा मनोर, पालघर. मल्लू, राहणारा अंधेरी, मुंबई. लालसिंग, राहणारा मनोर, पालघर. बक्कल खान, राहणारा दहिसर, मुंबई. तसेच आणखी 15 सक्रिय गुन्हेगारी साथीदार. हे सर्वजण एकमेकांशी संगनमत करून किमती मालमत्तांची तस्करी व चोरी करत असून त्यांना स्थानिक पोलीस यंत्रणेचे अप्रत्यक्ष संरक्षण मिळत असल्याचा मोठा आरोप आहे. पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्न. त्यांचे म्हणणे आहे की नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे शाखेचे उपआयुक्त यांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्य या धंद्यांना मिळते. हे प्रकार इतक्या लवचिकपणे व दीर्घकाळ चालत आहेत की पोलीस प्रशासनाचा सहभाग असल्याचा स्पष्ट संशय निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणाची माहिती असूनही पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी अद्यापही कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे त्यांच्यावरही संशयाची सुई फिरू लागलेली आहे. सुरक्षेला धोका, पोलीस लाचखोरीमुळे व्यवस्था पोखरली. अवैध धंद्यातून संबंधित टोळी दररोज लाखो रुपयांची कमाई करत असून यातून स्थानिक पोलिसांनाही नियमित हप्ता दिला जातो, असा आरोपही नागरिकांकडून होत आहे. यामुळे पोलीस यंत्रणा ही संरक्षणाच्या भूमिकेतून निघून सरळ संघटक बनल्याचा आरोप नागरिक करत आहेत. प्रशासनाला चौकशीची मागणी. या प्रकरणी आता स्वतः मुख्य मंत्रालय किंवा राज्य पोलीस महासंचालकांनी हस्तक्षेप करून उच्चस्तरीय चौकशी करण्याची गरज निर्माण झालेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई झाली नाही तर राज्याची कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती आणखी ढासळेल, अशी नागरिकांची तीव्र भावना आहे.